मुंबईवरील सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या हुतात्मा पोलीस अधिकारी आणि जवानांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या आवारातील हुतात्मा स्मारकावर पो पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासह मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांनीही यावेळी शहीद जवानांना पुष्पचक्र अर्पण करत आदरांजली वाहिली. त्यानंतर मुख्य